हे पहा, आपण पाहत आहोत की आत्ताच नुकतीच Police bharti झालेली आहे आणि त्यामध्ये ज्ञानदीप अकॅडमीच्या जवळपास 7 विद्यार्थिनींचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यापैकी 2 धाराशिवच्या आणि एक मीरा भाईंदरची या मुली आज ज्ञानदीप अकॅडमीला भेट देण्यासाठी आलेल्या आहेत. तर त्यामध्ये धाराशिवच्या मुलींचं जॉईनिंग पडलेलं आहे आणि मीरा भाईंदरचं येत्या 2-4 दिवसात पडणार आहे. तर आत्ता धाराशिवची एक विद्यार्थिनी आपल्या समोर आहे, रेणुका सावंत. तर रेणुका सावंत हिचा 50 पैकी 50 ग्राउंड आलेलं होतं आणि 50 पैकी 50 ग्राउंड आलेलं होतं. त्यापैकी तिला गोळ्याला पण आउट ऑफ मार्क होते, 100 मीटरला आउट ऑफ मार्क होते आणि 800 पण आउट ऑफ मार्क होते. तर अशा पद्धतीनं तिचं सिलेक्शन हे ओपनमधून झालेलं आहे आणि जरी फॉर्म तिचा कास्टमधून असला तरी मार्क तिला ओपनच्या स्वरूपातले होते आणि मुलांच्या निवडीमधून तिची निवड झालेली आहे. त्यामुळं तिनं कोणत्या इव्हेंटला किती मार्क्स घेतले आणि कसे घेतले तर ती आता तुम्हाला त्याच्या शब्दामध्ये सांगेल. रेणुका, तुझं धाराशिवला निवड झाली तर तुझं ग्राउंड आणि लेखी कसं होतं आणि किती होतं तू जरा सांगशील का?
मी ज्यावेळेस सुरुवातीला आले होते त्यावेळेस माझी ग्राउंड पण नव्हता आणि लेखी पण नव्हती जास्त.
बर.
नंतर सुरुवातीला आली त्यावेळेस माझा गोळा पण आउट ऑफ जात नव्हता.
ओके.
रनिंग कशी करतात ते पण माहीत नव्हतं. इथं आल्यानंतर हळूहळू सगळं शिकले.
हां.
सरांनी पण मला खूप छान शिकवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर स्वतः सगळी तयारी करून घेतात. आणि आता गोळा टाकायचा म्हणलं तर माझा सुरुवातीला तर थोडा पण जात नव्हता गोळा. <laughs> आणि 6 मार्काचा पण गोळा टाकायचं म्हणलं तर मला स्टेप पण माहीत नव्हत्या. नंतर सरांनी आमच्याकडनं खूप प्रकारचे व्यायाम करून घेतले, डिप्स वगैरे मारणे, पुशअप काढणे, हे आपले दंड ते सगळे मजबूत होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम त्यांनी करून घेतले आमच्याकडनं.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोळ्याची मेन म्हणजे गोळा टाकताना काय असते, स्टेप टाकणं. स्टेप जर आली ना तर गोळा कोणता पण टाकता येत असते. सरांनी मेन म्हणजे आम्हाला स्टेप इतकी छान प्रकारे शिकवली की दुसऱ्या वेळेस आम्हाला ते गोळा टाकताना हळूहळू हळू करत असं थोडा थोडा करत करत आमचा पूर्णपणे गोळा आउट ऑफ जाऊ लागला. आणि गोळा आउट ऑफ इतका म्हणजे असं जाऊ लागला की नंतर माझा गोळा कधी रिवर्स आलाच नाही, कन्फर्म आउट ऑफच झालेला होता. आणि
बरं, आता ज्यावेळेस तू धाराशिवला तुझं फिजिकल झालं तर त्यावेळेस तुझ्या 3 इव्हेंटला कसे मार्क्स होते?
सुरुवातीला आमचं धाराशिवला 100 मीटर झालं होतं. 100मध्ये मला 15 पैकी 15 मार्क्स आले होते.
ओके.
आणि दुसरा इव्हेंट म्हणजे गोळा झाला होता, गोळ्याला पण आउट ऑफ मार्क आले 15 पैकी 15. आणि तिसरा इव्हेंट आमचा 800 मीटरचा झाला, त्याच्यामध्ये पण मला 20 पैकी 20 मार्क्स होते, आउट ऑफ काढले होते.
ओके. हे बघा, तिनं प्रत्येक इव्हेंटमध्ये आउट ऑफ मार्क्स घेतले आणि ती ज्या दिवशी तिचं ग्राउंड झालं त्या दिवशी तिचा आत्मविश्वास वाढला आणि तिला 100% वाटलं की आता आपण नक्कीच पोलीस होऊ शकतो. तर तुला रिटर्न मध्ये किती मार्क आले?
लेखीमध्ये 100 पैकी 79 मार्क आले मला.
बरं, टोटल किती झालं तुझं?
टोटल माझं 129 झालं.
बरं, कितव्या नंबरला मुलीमधून निवड झाली तुझी?
मुली धाराशिव जिल्ह्यामधनं मुलींमध्ये मी फर्स्ट आहे. मी टॉपर आहे जिल्ह्यामध्ये मुलींमध्ये.
अभिनंदन तुझं. आणि हे पहा, आत्ताच तिनं सांगितलं की मुलीमधून प्रथम निवड झालेली आहे आणि ज्योती बहिरवाळ तिचं पण तिथं सिलेक्शन झालेलं आहे आणि वैष्णवी हांगेचं मीरा भाईंदरला सिलेक्शन झालेलं आहे. तरी पण हे पहा मित्रांनो, तुम्हाला आता ती स्वतःच गोळा आउट ऑफ कसा टाकायचा हे दाखवील आणि त्यानुसार तुम्ही पण त्या पद्धतीने प्रॅक्टिस करा.
सुरुवातीला तर आपण डाव्या हातामध्ये गोळा घ्यायचा आणि नंतर जे आपला राऊंड असतो ना डायमीटर, त्याच्यानुसार आपल्याला असे दोन पावलं अंतर घ्यायचे आणि नंतर आपला जे हे असतो ना पंजा तळवा, त्यामध्ये असा गोळा ठेवायचा असा आणि ठेवल्यानंतर पूर्ण शोल्डरच्या सिरियलनं ठेवायचा आणि सिरियलनं ठेवल्यानंतर मोठा श्वास घ्यायचा आणि श्वास घेतल्यानंतर पूर्ण पुश करून असा जंप मारून गोळ्याला पोज द्यायची.